नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, दिवस खास म्हणजे बोलल्यापेक्षा ना जार टाकण्यासाठी आलो होतो तळीला आणि आपल्या मित्राचाच मोबाईलचा शॉप आहे. आपला मित्र संदेश दादा, खरं तर दोन वर्षांनी मोठा आहे माझ्या, पण आपली ओळख वगैरे पहिल्यापासून म्हणजे माझ्या भावाची आणि याची जास्त ओळख होती. त्याच्यानंतर मग माझी पाण्याच्या स्वरूपात ओळख झालेली आहे आणि आपण आलो आहे तळीमध्ये आपल्या भावाच्या शॉपमध्ये व्हिजिट करण्यासाठी आणि खास करून आपल्याला एक नवीन मोबाईल पण घ्यायचा होता. तर आलो आहे आपल्या भावाच्या मोबाईलमध्ये. तर बघूया आपला मोबाईल कुठल्या पद्धतीचा भेटतोय. चला तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. नमस्कार भावा.
नमस्कार.
मित्रांनो, आपण ध्रुव मोबाईल शॉपी तळी शृंगार तळीमध्ये आलो आहे आणि आपल्या मित्रालाच विचारूया आपल्याकडे कोणते कोणते फोन अवेलेबल आहेत आणि त्यांची प्राईस वगैरे काय आहे, कारण प्रत्येकाच्या खिशाला परवडेल असा आपला मित्राचा शॉप आहे आणि त्याच्याकडे मोबाईल देखील मिळतात. तर मित्रा जरा सांगू शकतोस?
आपल्याकडे लो प्राईसपासून बिगेस्ट प्राईसपर्यंत आहे.
हो.
जो पाहिजे तो आपल्याला मोबाईल मिळून जाईल. हा ओप्पो के ट्वेल्व एक्स आहे. हा एक बेस्ट क्वालिटी आहे. कॅमेरा क्वालिटी नवीनच मॉडेल आलं आहे मार्केटमध्ये.
ओके.
बघितला गेला तर रिअलमीमध्ये पण भेटून जाईल तुला. रेडमी
मित्रांनो, इकडे बघू शकता आपल्याकडे हवे असलेले मोबाईल आणि लेटेस्ट मोबाईल पण आहे सगळे आणि आपला भाऊ पण इथे दाखवतोय.
रेडमी पण आहे.
तर मित्रांनो, वरती आपल्याला आयफोन पण दिसतोय, म्हणजे आपल्याकडे ना आयफोन पण अवेलेबल आहे आणि मोबाईल शॉपिंग म्हटल्याच्या नंतर आहे ना आपल्याकडे सगळे मोबाईल अवेलेबलच पाहिजेत. आणि भाऊ आपला परत सांगतोय.
आपल्याकडे आयफोन पण अवेलेबल आहे.
हां, तर इथून आयफोन जास्त जातात, कारण मी परवा पण बघितले होते, दोन आयफोन एका दिवशी गेले होते. कारण <clears throat> लोकांना प्रसिद्ध करणारा असा आयफोन आहे तो. प्लस छोटे मोबाईल असतात ना, आपल्या ग्रामीण भागात जास्त हे वापरले जातात, कारण आजी आजोबा आपल्याकडे घरी असतात ना, त्याच्यामुळे याला टच स्क्रीन आपला मोबाईल कळत नाही.
नवीन हे आयफोन पण आले स्क्रीन टचवाले, म्हणजे मोबाईल न ऑपरेट करता तुम्ही ह्याच्यावरून ऑपरेटिंग करू शकता सॉन्ग वगैरे.
ओके.
डिजिटल आहे ते.
याची प्राईस आपण नंतर सांगूयात, पहिल्यांदा आपण पुरेपूर माहिती घेऊया. अजून मोबाईल व्यतिरिक्त आपल्याकडे काय काय आहे भावा?
एसेसरी वॉच आहेत, ब्लूटूथ आहे, वायरलेस ब्लूटूथ आहे, wireless Bluetooth, curve U V glass पण आहेत, जे कर्व मोबाईल आता नवीनमध्ये आलेत, मोटोरोला वगैरे, विवो, ओप्पो वगैरे.
हां, ओके
केडीएमचे एच डी ग्लास आहेत, नॉन एच डी ग्लास आहेत, प्रायव्हसी पण ग्लास आहेत.
ओके.
एक cable, data cable, original charger.
आणि प्लस आपला भाऊ आहे ना मोबाईलचं मोबाईलचं काम देखील करतो इथे. आणि आपल्या महाराजांची एक बसलेली अशी मूर्ती, जे आपण दुकानामध्ये आपण पाऊल टाकलं ना की महाराजां म्हणजे महाराजांच्या चरणाची एक मुजरा करायलाच पाहिजे. आपण दुकानाची ओळख करून दिली आणि या दुकानामध्ये काय काय मिळतं ना, कोणकोणते फोन भेटतात हे पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि प्लस आता आपलं आपण ज्या कामासाठी आलो आहे ना ते आपण काम सुरू करूया, कारण तर मला तर आहे ना एक मोबाईल घ्यायचा होता. तर भाऊ आपल्याला एक सजेस्ट करतोय आपल्या बजेटमध्ये, कारण प्रत्येकाचा बजेट आहे ना एक वेगळा असतो, तर खिशाला परवडेल. आज मी मगाशीच बोललो की आपल्या खिशाला परवडेल असं याच्याकडे मोबाईल असतो. तर मित्रा, माझ्यासाठी कोणता फोन सजेस्ट करशील तू?
तुला चांगलं एक बजेटमध्ये आहे, लुकला पण चांगलं आहे, टेक्नोमध्ये येतो पीस, मस्त कमी बजेटमध्ये पण आणि दिसायला लुक वगैरे एक नंबर आहे पीस.
हां, ओके. हा रे, हा खास करून लेडीज कलर खूप इंटरेस्टिंग आहे आणि लेडीजच्या मोबा हातामध्ये हा जास्त असा कलर दिसतो हा मला. एकदम जबरदस्त. टेक्नोच आहे का?
हो, टेक्नोचा आणि फुल स्क्रीन डिस्प्ले आहे,
म्हणजे अरे प पा पाठीमागे दाखव. अरे तो आयफोनच वाटतोय. हे बघ ना, तीन डोळ्याचा फोन वाटतोय कदाचित. एक मिनटं, याला तीन कॅमेरे आहेत, दोन कॅमेरे एक फ्लॅश आहे, म्हणजे तीन डोळ्याचा आहे.
बेस्ट क्वालिटी आहे, वन इयर वॉरंटी plus.
ओके, एक वर्षाची वॉरंटी. अजून काय पाहिजे? रॅम वगैरे कसा आहे त्याचा?
आणि एक तुला बड्स फ्री देतो.
ओके. बापरे, आपला भाव आपल्यासाठी एवढं करतोय. आणि भावाच्या सांगण्यावरून आहे ना आपण हा मोबाईल सजेस्ट केला आहे, कारण आपल्याला एक क्लिअरिटी क्लिअरिटीवालाच पाहिजे मोबाईल आणि त्याची क्लिअरिटी देखील चांगली आहे असा भाऊ आपल्याला बोलला आहे. हे बघा, ध्रुव मोबाईल शॉपी, संदेश देवळे. आपल्या जर गुहागर तालुक्यातला कोण इकडे असेल ना तर नक्की विजिट करा आपल्या शृंगारतळीमध्ये आपल्या संदेश दादाच्या मोबाईल शॉपीला. आणि आपल्याला आहे ना खिशाला परवडेल असाच मोबाईल तो देणार आहे ना. फायनली आपल्या भावाने आपल्याला सजेस्ट केलेला मोबाईल आहे ना टेक्नो, तर हा मोबाईल आपण घेतला आहे आणि सोबतच आपल्या भावाने ना आपल्याला हेडफोन देखील दिले, म्हणजे आपल्या खिशाला परवडेल असा आणि कमी बजेटमध्ये. जे नक्की विजिट करा आपल्या संदेश दादाच्या शॉपला, ध्रुव मोबाईल शॉपी, शृंगारतळी. गुहागर तालुक्यातला कोण असेल ना तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि खास करून आपलं जरी नाव सांगितलं ना, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ बघून आलोय, तर अजून तुम्हाला काहीतरी एक वेगळाच प्राईज मिळेल. मित्रांनो ना, तुम्हाला जर इथे यायचं असेल ना तर इथला ॲड्रेस काय बाबा?
प्रोलाईफ हॉस्पिटल, हेमंत हॉटेलच्या समोर.
ओके, तो हॉस्पिटल आहे आणि एंट्रीलाच त्याचं शॉप आहे, ध्रुव मोबाईल शॉपी. संदेश देवळे असं विचारलं ना ध्रुव मोबाईल शॉपी, तर नक्की ते एंट्रीलाच आहे, तर तुम्हाला काही शोधण्यात प्रॉब्लेम येणार नाही. चला म्हणजे आपण फायनली आपण ना आपली वस्तू तर आपण घेतली आहे आणि आता आपण जातोय घरच्या दिशेने आणि घरी जाऊन पहिला चार्जर लाव चार्जिंग लावूया. चार्जिंग तर आहे पण आपल्याला फुल लागते. आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की कमेंट करा. चला भेटूया आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.